दरम्यान जनआक्रोश मोर्चा दरम्यान पडळकरांनी आरोपींचा चौरंग करायचा का असा सवाल करत निशाणा साधला होता. तर आजची घटना ही संतापजनक होती असंही त्यांनी काल म्हटलेलं आहे.
अरे त्याचा शिवाजी महाराजांना खूप आवडायचं चौरंगा करायचे. चौरंगा करायचे म्हणजे काय करायचे? इथून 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 चार ठिकाणी. अरे मग केलं पाहिजे की नाही कुणीतरी?
अत्यंत संतापजनक घटना ही यवतमध्ये घडलेली आहे. यवतमध्ये निळकंठेश्वराच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा होता, जी मूर्ती होती, त्या मूर्तीची दगडानं तोडफोड केलेली आहे, ल- लाथा त्या मूर्तीला घातलेल्या आहेत. अशा पद्धतीचं विटंबना करण्याचं नीच काम सय्यद नावाच्या एका जिहाद्याने केलेलं आहे. काल हजारो लोक रस्त्यावरती उतरली होती आणि सर्वांची मागणी हीच आहे की त्याला पोलिसांनी अटक केलेली आहे, त्याला सहकार्य करणाऱ्याला पोलिसांनी अटक केलेली आहे.